Bajrang Sonawane यांचा आजचा प्रवेश म्हणजे जुन्या दुखावरच्या खपल्या काढल्या जाणार. मुंडेंचे कधीकाळचे विश्वासू आणि विरोधक दोन्ही आज पवारांकडून. धनंजय मुंडेंच्या नादात पवारांकडून पंकजा मुंडे जात्याखाली भरडल्या जाणार. हे तीन प्रवेश आणि बीडचं गणित, पंकजा मुंडे पुन्हा लटकण्याची शक्यता. नेमकं घडलंय का? आजचा शरदचंद्र पवार पक्षात बजरंग सोनवणे यांचा प्रवेश म्हणजे मुंडेंचा कार्यक्रम करण्यासाठी टाकली गेलेली खिळी. याआधी प्रीतम मुंडे यांच्या विरोधात लोकसभा लढवलेले बजरंग सोनवणे यांना पक्षात घेऊन पवार पुढच्या चाली खेळत आहेत. आधी समजून घेऊयात बजरंग सोनवणे हे कोण आहेत. शेतकरी पुत्र म्हणून बजरंग सोनवणे यांनी लोकसभेची निवडणूक राष्ट्रवादीकडून लढवली होती. या निवडणुकीत बजरंग सोनवणे यांचा पराभव झाला होता. बजरंग सोनवणे हे सध्या बीड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. येडेश्वरी शुगर या खास खासगी साखर कारखान्याचे ते चेअरमन व कार्यकारी संचालक म्हणून कार्यरत आहे. केज विधानसभा मतदारसंघात बजरंग सोनवणे यांचा स्वतःचा एक वेगळा गट आहे. बजरंग सोनवणे हे बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन अध्यक्ष होते. हर्षदा सोनवणे यांचा पराभव त्यांच्या जिव्हारी लागलेला होता. आता बजरंग सोनवणे आज शरदचंद्र पवार पक्षामध्ये एंट्री करून पंकजा मुंडे यांच्या विरोधामध्ये खेळी खेळताय. कारण मागच्या वेळी प्रीतम मुंडे यांच्या विरोधात सोनवणे हे मैदानात होते. पाच लाखांपेक्षा जास्त मतं त्यांनी घेतलेली होती आणि त्यामुळेच पवारांनी बीडमध्ये घडून आणलेले हे तीन प्रवेश पंकजा मुंडेंची सीट धोक्यात आणतात. यामध्ये विषय असा आहे की शरद पवारांना कार्यक्रम धनंजय मुंडेंचा करायचा आहे, पण त्या अगोदर पुढची एक मुंडे जी आहे ती समोर आलेली असल्यानं पंकजा मुंडेंचा सुद्धा गेम होऊ शकतो. दुसरा प्रवेश ज्योती मेटे यांचा. ज्योती मेटे याच पंकजा मुंडे यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार असतील अशीही चर्चा सुरू आहे. दिवंगत नेते विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे या बुधवारी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. अगोदर समजून घेऊयात की ज्योती मेटे कोण आहेत. मराठा आरक्षणाबाबत नेहमी आग्रही राहिलेले शिवसंग्रामचे संस्थापक अध्यक्ष दिवंगत विनायक मेटे यांच्या ज्योती मेटे या पत्नी आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी बीडमध्ये तीव्र आंदोलनं हे गेल्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळाली. या पार्श्वभूमीवर शरद पवारांकडून मराठा आंदोलनांमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीशी सांगड घालण्यात येत असल्याचं सांगितलं जातंय. ज्योती मेटे बुधवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. बीड लोकसभा मतदारसंघात त्या उमेदवार असण्याची शक्यता वर्तवली जाते. सध्या अजित पवारांसोबत असलेल्या बजरंग सोनवणे यांनी देखील काही दिवसांपूर्वी शरद पवारांची भेट घेतली होती आणि आज बजरंग सोनवणे यांना म्हणजे यांचा प्रवेश शरद पवार यांच्या गटामध्ये होतो. त्यामुळे शरद पवारांकडून ज्योती मेटेंना झुकतं माप मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. बीडमधून भाजपाकडून पंकजा मुंडे यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे आणि त्यांच्या विरोधात ज्योती मेटे या रिंगणात असू शकतात.
आणि तिसरा प्रवेश जो याआधीच शरद पवारांनी घडवून आणला होता तो म्हणजे बबन गीते यांचा. बबन गीते हे धनंजय मुंडे यांच्या विरोधात विधानसभेला मैदानात असू शकतायत. त्यांचा बंदोबस्त करण्यासाठीच बबन गीते यांचा प्रवेश घडवून आणला गेला होता. पण आताच्या लोकसभा निवडणुकांमध्ये सुद्धा बबन गीते यांचा करिश्मा निर्णायक ठरणार आहे. ते ज्या पारड्याकडून झुकतील ते पारडं जड असणार आहे. आता बबन गीते कोण आहे हेही समजून घेऊयात. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत बबन गीतेंनी काम केलंय. मुंडेंच्या पक्षात गीतेंनी अनुक्रमे पंकजा आणि धनुभाऊंना साथ दिली आहे. पंकजा यांचं नेतृत्व मान्य नसतानाही केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून त्यांनी पंकजांना साथ दिली. मतभेद झाल्यानं ते धनुभाऊंच्या सोबत गेले. धनंजय मुंडेंच्या साथीनं गीतेंनी परळीची पंचायत समिती निवडणूक लढवली आणि जिंकलीही. बबन गीते यांच्या पत्नी सभापती म्हणून निवडून आल्या. यामुळे त्यांच्यावर विविध आरोप झाले. धनुभाऊंच्या गटाबरोबर वाद झाल्यानंतर त्यांच्या पत्नीवर बहुमताने अविश्वास ठराव आणला गेला. तिथेच धनंजय मुंडे आणि गीते यांच्यात वादाची ठिणगी पडली. या प्रकरणात बबन गीते यांना जेलवारी करावी लागली. मात्र जेलमधून बाहेर येत गीतेंनी कंबर कसली आणि विरोधकांना धडा शिकवण्याचा निर्धार केला. गीतेंच्या एंट्रीनं परळीमधील वंजारी समाजाचं मतदान विभागलं जाण्याची शक्यता आहे. तर पवारांनी प्रचार केल्यास मुंडेंच्या अडचणी वाढू शकतात. त्यामुळे बबन गीतेंना हलक्यात घेण्याची चूक धनंजय मुंडे करणार नाहीत. येणारी परळी विधानसभा चुरशीची होणार हे सुद्धा या निमित्तानं दिसून येत आहे. अर्थात विधानसभा आणि लोकसभा दोन्हीचाही बीडसाठीचा बंदोबस्त हा पवारांनी केलाय आणि मराठा प्रश्न हा निर्णायक ठरू शकतो. बीडमध्ये जर मनोज जरांगे पाटील यांनी जरी सांगितलं की एखाद्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहा तरी सुद्धा तिथले मतं फिरू शकतात. त्यामुळे विधानसभेला पडलेल्या पंकजा मुंडे आता लोकसभेला निवडून येतात का हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. बीडमध्ये जी लोकसभा होणार आहे, जी निवडणूक होणार आहे त्यामध्ये बऱ्याचशा जुन्या दुखावरच्या खपल्या सुद्धा पवारांकडून काढल्या जातील याची सुद्धा शक्यता वर्तविण्यात येते. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.